आज आपण आलेलो आहे gadagad हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे हा किल्ला येतो. आणि गडागडचं हे वैशिष्ट्य आहे की येथे येण्यासाठी खुंटांचा मार्ग आहे, जिथे असे सळई रॉड असतात त्या ठोकलेल्या आहेत सगळ्या, व त्याला धरून आपल्याला वर यावं लागतं. इथे पाहू शकतो आता आपण इथे पाण्याच्या टाक्यापाशी उभारलेलो आहे. 1 2 3 4 5 6 व खालच्या बाजूला एक 7, तसे 7 पाण्याचे टाके येथे आहेत व 4 त्या साईडला आहेत, ते आपण पाहण्यासाठी जाऊया.
आपण गाडी इथं लावली व गडफेरीस आपण आता सुरुवात करू. या ठिकाणावरून आपण जाऊ. हे मंदिर आपण आल्यावर पाहू. किल्ले gadagad दिसत आहे आपणाला समोर. हे मंदिर आहे आणि या अशा रस्त्याने आपणाला आता गडावर जायचं आहे. इथं मंदिर आहे आणि हा असा रस्ता आपणाला गडाकडे गेला आहे घेऊन. आता अर्ध्या तासात आपण गडमाथ्यावर पोचून जाऊ. चला, हे असं पायरी मार्गाने व्यवस्थित. आता पुढं मंदिर आहे, मंदिराच्या पाठीमागं पायऱ्या आहेत, त्या पायरी मार्गाने आपणाला जायचं आहे. चल, गावातून म्हणजे शिंदेमाळ्यातून गाडी आपली बऱ्यापैकी वर येते. अगदी आश्रम आहे, मठ आहे, त्या ठिकाणापर्यंत आपली गाडी येते व तिथून पुढं आपणाला साधारण अर्धा ते पाऊण तास किंवा एक तासात आपण गडावर पोचून जाऊ. करवंद आता थोडी थोडी लागायला सुरुवात झालीत, परंतु अजून ती कच्ची आहेत. काल आपण tringalwadikilla केला आणि कावनाई या गडावर आपण मुक्काम केला व सकाळी कावनाईवरून उतरून आपण आता gadagatkilla म्हणजे ghargad हा किल्ला पाहण्यासाठी जात आहे. एक किल्ल्याचा चांगला अनुभव देऊन जाणारा आहे, चांगला अनुभव देऊन जाणारा किल्ला आहे.
सकाळी लवकर चालू केला तर जे रॉक पॅच आहे त्या ठिकाणी गज लावलेले आहेत, ते भाजत नाही तिथं उन्हाच्या याच्यामुळे, नंतर पुन्हा भाजत आहेत. हा असा परिसर. खालच्या मंदिरापासून 15 मिनटात पुढे एक मंदिर आहे, त्या ठिकाणी पोचलो आपण आता. आणि या ठिकाणावरून आपणाला 250 पायऱ्या आहेत, त्या चढून जायचं आहे व नंतर एक मंदिर आहे त्याच्या पाठीमागं पुन्हा आपणाला एक क्लाइम्बिंग आहे छोटंसं, ते करायचं आहे. खालचा परिसर, धरण, तो kavnaikilla आहे. आपण पूर्ण हायवेने जाऊन तसं या ठिकाणी आलो होतो. मंदिरापासून 15 मिनटात आपण या मंदिरापाशी पोहोचलो. इथून पुढं आपणाला आता हे असं या 250 पायऱ्या त्या ठिकाणावरून जायचं आहे. या अशा गणेशाचं मंदिर आहे व गणेशाच्या मंदिरात दर्शन घेऊन आपण आता ह्या ज्या पायऱ्या आहेत या पायरी मार्गाने वरती जाऊ. या नवीन काळात खोदलेल्या पायऱ्या आहेत, 250 पायऱ्या आहेत या, तिथपर्यंत आहेत आणि तिथून रॉक पॅच. मंदिरापर्यंत रोड झाला आहे, त्याच्यामुळे आपला बराच वेळ वाचून जातो. चला तो वर जाऊ. खालचा भाग kavnaikilla समोर दिसतोय, गडमाता. तर आपणाला ते भुयार लागणार आहे आणि महादेवाचे पिंड. आपण गाडी त्या तिथे खाली लावली आहे. जे gadagad किंवा ghargad या किल्ल्याचे मुख्य आकर्षण आहे ते आता लागणार आहे. पोचलो आहे आपण आता.
नाशिकपासून 18 किलोमीटर लांब गडगड सांगवी गावाच्या मागे एक डोंगररांग पसरली आहे. स्थानिक लोक या डोंगरास अंबोली पर्वत या नावाने ओळखतात. या पर्वतरांगेत तीन शिखरांनी डोके वर काढलेले दिसते. यातील उजवीकडील शिखराला अंबोली, डावीकडील शिखराला अघोरी या नावाने ओळखतात. या दोन शिखरांच्या मध्ये असलेले शिखर म्हणजे गडगडा किल्ला होय. हा किल्ला सर करण्यासाठी आपणाला गिर्यारोहण तंत्राचा वापर करावा लागतो. किल्ल्याचे स्थान पाहता या किल्ल्याचा उपयोग मुख्यतः टेहळणीसाठी केला गेला असावा. मुंबई नाशिक महामार्गावर मुंबईपासून 163 किलोमीटर, घोटीपासून 16 किलोमीटर, नाशिकच्या अलीकडे 18 किलोमीटर वैतरणाला जाणारा फाटा आहे. या फाट्यापासून 2 किलोमीटर अंतरावर वाडीविरे गाव आहे. गावातून आपणाला या किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी व्यवस्थित असा मार्ग आहे. गडगड सांगवी गावाच्या पाठीमागील डोंगरावर हा किल्ला आहे. तर चला सफर करू किल्ले गडगडा. अतिशय सुंदर अनुभव देऊन जाणारा हा किल्ला आज आपण पाहण्यासाठी आलो आहे. पहारेकऱ्यांचे देवडे आपणाला समोर पाहायला भेटतात दोन्ही बाजूला.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
ये बाळा, व्यवस्थित ये.
शिडीवर पाय ठेव. हा, बरोबर आहे. तारेत पाय, हा तारेत पाय ठेवू शकतो.
डायरेक्ट
हा, बरोबर आहे, एकदम बरोबर.
पाय टाक बाळा. तुझ्या हाताने बाळा हे चढत ये व्यवस्थित.
हा, बरोबर आहे, एकदम बरोबर येतोय तो, बरोबर येतोय.
Very good.
नाही, उजवीकडनंच ये, उजवीकडनंच ये.
या बाळा, स्टीलच्या ह्याच्यात पाय टाक.
नाही, बरोबर आहे तो.
वरच्या गटाला चल.
हा,
हा, टाक त्याच्यात पाय.
बरोबर.
Very good.
आला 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 आला.
Very good.
हम्म.
हळू रिलॅक्स आहे, रिलॅक्स, गडबड करू नको. ये ते तिकडे बाजूला का. जे आता आलाय पुण्याहून सचिन जोशी सर आले आहेत, त्यांच्याशी भेटून आपण आता गड पाहण्यास निघत आहे. हे टाक पाहिलं, सापाची कात आहे आतमध्ये. पुढं आलं की पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे.
इकडं रोड
वाड्यांचे अवशेष असे दिसत आहेत.
हे वाड्यांचे अवशेष आपल्याला पाहायला भेटत आहे.
काय बघा.
समोरचा आहे तो अंजनेरी किल्ला आहे. या बाजूला त्रिंगलवाडी, हा कावनाई, तसेच इकडं औंढा, आड, डुबेर, सोनगड, पर्वतगड या बाजूला आहे. पट्टा, बितनगड आणि AMKची लाईन या डोंगरा कावनाईच्या पलीकडं AMKची रेंज आहे. या साईडला वाड्याचे अवशेष आहेत. इकडेही गड किल्ल्यावर आपणाला आज सचिन सर भेटलेले आहेत. सचिन सरांबद्दल सर्वांना माहितीच आहे, सांगण्याची आवश्यकता नाही. नवते दुर्ग, कासारदुर्ग, रामगड, अजून पन्हाळे दुर्ग, मोहनगड हे 5 किल्ले आपल्या सरांनी शोधून काढलेले आहेत.
मोहनगड.
सर काय सांगताय का?
काही नाही, जयचं अभिनंदन. जयनी मला आजच कळलं की यांनी 511 किल्ले पाहिलेले आहेत आणि आत्ता 9वीत आहे हा, बरोबर आहे ना?
हो, नववीत.
अभिनंदन जयचं आणि तुमचं सुद्धा, तुम्ही त्याला घेऊन फिरलात आणि त्याला विशेष आवड आहे याच्याबद्दल त्याचं अभिनंदन.
हो हो, धन्यवाद धन्यवाद. Yes sir. आणि तुम्ही जे किल्ले शोधले ते सर्व आम्ही पाहिलेले आहेत आणि त्याचे व्हिडिओसुद्धा आपण बनवलेले आहेत.
पाहिले? अरे वा, बर, अरे वा, मस्त. तो.
आता आपण gadagad किल्ला पाहिलेला आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया.
आता तो चॉकलेटी शर्ट शेवटी गेला होता बघा. रोप नाही लावलं ते. नाही ना, रोप लावायला पाहिजे आता.
बाळा त्या ह्याला पकड पॅक.
हो सर, रोप नाही लावलं.
या किल्ल्याच्या या बाजूनी आपणाला आता जे भुयार आहे व महादेवाची पिंड आहे ती पाहण्यासाठी या रोडने जायचं आहे. हे महादेवाचं मंदिर आहे. आता करू प्रथम या बाजूला एक भुयार येते पाहून येऊ. अशा रस्त्याने जायचे, सावध जायचं आहे, थोडासा अवघड रस्ता आहे या बाजूने. या अशा रस्त्यातून आपण एक 5 मिनिटाच्या चालीनंतर या भुयारापाशी पोचून जातो. असं भुयार आहे. आतमध्ये माशा खूप आहे, त्याच्यामुळे आपण जात नाही आत. या भुयारापर्यंत येण्याचा मार्ग अवघड आहे, जपून आणि काळजीपूर्वक या. बघा, या अशा रस्त्याने यायचे आणि खाली पूर्णतः खोल दरी आहे. हे बघा, हे भुयार आहे. आपण आता भुयार पाहिलं आणि जी महादेवाची पिंड आहे ती पाहायला जाऊ. आपण महादेवाची पिंड आहे त्या ठिकाणी पोहोचून गेलो. हे बघा, नंदी आणि महादेवाची पिंड इथं आहे. gadagad किल्ल्याच्या त्या ठिकाणापासून एक 10 मिनिटात पोहोचून जातो आपण. आणि असा हा टॉपवर जाऊन बघू एकदा.
हे बघा, इकडचा हायेस्ट पीक आणि gadagad किल्ला पूर्ण दिसतो इथनं. आता गडाच्या या बाजूला जाऊन येऊ. पूर्वी या बाजूने रस्ता होता गडाला, सध्या या नवीन पायऱ्या केल्या आहेत. पूर्वी या बाजूने रस्ता होता. आपण जाऊन येऊ कडपर्यंत.
पायात अंतर ठेवून तिरकं हो माग, तू नको काळजी करू, काय होत नाही. मागे एक तिरकं जायचं असं.
बाळा तू धरत ये ना त्या रोपला, याला धरत ये, गदाला बी धरत ये. आणि बरं बरं, बघ तुझ्या हिशोबाने.
नाही नाही, तसं नाही करता येणार. याला तुला रॅपलिंगच करत यायला लागेल. रॅपलिंग लावलाय तुला, त्याला ह्याला नाही धरता. ये सरळ ये, मागे नको काळजी करू.
ये ये
ये ये तिरका हो, माग मागे मागे तिरकाव तू असं पूर्ण पडत नाही, काळजी करू नको. ये मागे लोट दे, मागे लोट तुलाच घ्यावं लागतं.
बाळा, माग पाठीव लोट दे. अरे
नाही नाही, येऊ दे, येऊ दे, तिथपर्यंत ये खाली, ये खाली अजून. आता तिरकाव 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 मागे
आलाय.
ये, मागे तिरका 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 मागे, पुढे नको वाकूस तू.
डावा हात हात सोडू नको.
हा ये बरोबर आहे. हा आणि तू वर बघ, वर बघ. हा ये आता तिरकाव मागे. ए नाही अरे तुम्ही घाबरू नका त्याला. ये ये मागे तिरकाव, तिरकवायचं तिरक. पाय सरळ कर. हा ये पूर्ण मागे, पाय सरळ ठेव, पाय सरळ कर असे सरळ. हा ये आता मागे तसेच ये.
ये ये सर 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 ये खाली.
थांबा, सर सर नाही, घाबरू नकोस, त्याचं पडणार नाही तू. मागे बघ आणि मागे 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 तिरका हो, तिरका हो, तिरका. पायाचं नको टेन्शन घेऊ तू, ये मागे, पायाचं टेन्शन नको घेऊस.
तू नाही म्हणणारच नाही.
ये
अरे तू पुढं बघ, खाली बघ बाळा, माग नको बघू.
बस असं नाही नाही तुमचं नाही. ये तू बिंदास, काय ना काळजी करू. बस पाय सरळ कर, दोन्ही पाय सरळ कर, कर सरळ, कर सरळ, कर सरळ. ये मागे मागे हो, तिरका तिरका हो, ये नाही पडत तू, ये तू ये.
हे धरून ठेवलं.
हा बस तिर सरळ राहा, असं पाय असे करायचे असे.
ताट कर पाय.
ताट पाय कर, एकदम ताट कर, कर ताट, पाय ताट कर रे तू, नको टेन्शन घेऊ, पडत नाही.
हे गुहेतील मंदिर आहे. या ठिकाणी पूर्णतः
पहिले माझ्या ह्याच्यातून मोबाईल काढू दे.
गड उतरायला आपण आता सुरुवात करत आहे. रॅपलिंग चालू आहे उतरण्यासाठीच पूर्ण. आपण आता खाली उतरून जाणार आहे. पायऱ्या आहेत. हे मंदिरसुद्धा पूर्वी गुहेतच असावं. हे कोरीव काम दिसतं इथं बघा, असं गणेशाची मूर्ती. खाली उतरताना 15 ते 20 मिनिटात आपण खाली पोचून जातो. या ठिकाणी एक देवीचं मंदिर आहे, ते पाहू. या ठिकाणी दत्ताचे मंदिर आहे, पाहू शकतोय. वरून आपण आता खाली आलो या मंदिरापाशी. गडाच्या पायथ्याला हनुमानरायाचं मंदिर आहे.
आता आपण पूर्ण किल्ला पाहून खाली आलेलो आहे. तो पाहू शकतो, तो पॅच आहे जिथून आपण वर चढलेलो आहे. अजूनही तिथून रॅपलिंग होत आहे, पाहू शकतो.